नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Akhil Bharatiya Shri Swami Samarth Gurupeeth Shri क्षेत्र त्र्यंबकेश्वर संचलित श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास केंद्र VITA येथे ज्ञान, भक्ती, सेवा यांचा सुंदर संगम घडविणारा श्री दत्त जयंती अखंड नाम-जप व यज्ञ सप्ताह सुरू होत आहे. शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर 2025 या दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या या दिव्य सोहळ्यातून भक्तीचा अखंड प्रवाह विट्यात वाहणार आहे. या पवित्र आयोजनाची माहिती स्वामी सेवकांनी दिली. दत्त जयंतीच्या निमित्ताने केंद्रामध्ये 7 दिवस श्री गुरुचरित्र पारायण, मंडळ स्थापना, अग्निस्थापना आणि विविध यज्ञांची आराधना पार पडणार आहे. भक्तिभावाने ओथंबलेल्या या कार्यक्रमाची मालिका 28 नोव्हेंबरपासून सुरू होईल. शनिवार, रविवार, सोमवार या 3 दिवसात नित्य स्वाहाकारासह गणेश याग, मनोबोध याग, स्वामी याग, गीताई याग असे भाविकांच्या मनाला समाधान देणारे यज्ञ पार पडणार आहेत. 2 डिसेंबरला रुद्रयाग आणि मल्हारी यागाच्या मंत्रघोषात केंद्र परिसर दुमदुमून जाणार आहे. गुरुवार दिनांक 4 डिसेंबर हा संपूर्ण आठवड्यातील सर्वात पवित्र क्षण. दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी श्री दत्त जन्मोत्सव अभिषेक, पूजन आणि बलिपूर्णाहुतीने भक्तिमय वातावरण अधिक पवित्र होणार आहे. तसेच मोफत भव्य आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. शुक्रवार दिनांक 5 डिसेंबर रोजी श्री सत्यदत्त पूजन, देवता विसर्जन, अखंड नाम-जप व यज्ञ सप्ताह सांगताविधी संपन्न होणार आहे. तसेच भव्य रक्त शिबिर आयोजित करण्यात आलं असून सकाळी 11 ते दुपारी 2 या वेळेत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. या सर्वांचा भाविकांनी लाभ घ्यावा असे स्वामी सेवकांनी आवाहन केले. श्री दत्ताचे नामस्मरण, ज्ञानाचा प्रकाश आणि सेवेची प्रेरणा देणाऱ्या या कार्यक्रमात सहभागी होऊन भाविकांनी आपल्या जीवनात मंगलतेचा दीप प्रज्वलित करावा अशी वातावरण निर्मिती या संपूर्ण सप्ताहातून होणार आहे.
श्री स्वामी समर्थ. उद्या दिनांक 28 शुक्रवार पासून आपण दत्त जयंती सप्ताह चालू करतोय. गुरुचरित्र पारायण, इतर जे काही याग आणि संध्याकाळी विष्णू सहस्त्रनाम आणि आरती अशा पद्धतीचं आपलं दिवसभराचं नियोजन आहे. तर ज्या भक्तांना आणि सेवेकरांना गुरुचरित्र पारायणाला बसायचं आहे त्यांनी कृपया केंद्राशी संपर्क साधा. श्री स्वामी समर्थ.
सर्व भक्त भाविकांच्यासाठी आम्ही अतिशय उत्साहानं आणि आनंदानं सांगू इच्छितो, श्री स्वामी समर्थ समर्थ केंद्र VITA यांच्या वतीने श्री दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण अखंड नामजप प्रहरी सेवेचा सप्ताह आजपासून चालू झालेला आहे. या कार्यक्रमामध्ये आज सर्व देवदेवतांची मान सन्मान पूजा येथे तयार झालेली आहे. उद्यापासून सकाळी 5:30 वाजता, 8:30 वाजता आणि 1 वाजता 3 बॅचमध्ये गुरुचरित्र वाचन होईल. दैनंदिन नित्यसेवेमध्ये सकाळी 6 वाजता महाअभिषेक, सकाळी 8 वाजता नित्यस्वाहाकार, 11 वाजता रोज एक वेगवेगळे प्रकारचे यज्ञ होतील. गणेश याग, स्वामी याग, रुद्र याग, गीताई याग, चंडी याग आणि पूर्णबली आहुती याग असे याग इथे दिनांक 29 ते 4 पर्यंत साकारले जातील. 4 तारखेला दत्त जयंती सोहळा दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी फुलांचा कार्यक्रम होईल आणि 5 तारखेला महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. VITA परिसर, खानापूर तालुका आणि जिल्ह्यातील सर्व भक्त भाविक नागरिकांना आणि सेवेकऱ्यांना या निवेदनाद्वारे आम्ही आमंत्रित करू इच्छितो की या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. रोज सकाळी 7 वाजेपासून 9 वाजेपर्यंत महिलांची प्रहरी सेवा देखील आहे. त्याच्यामध्ये वीणावादन, स्वामी सारामृत वाचन आणि स्वामी नामजप इथे सातत्यानं चालू राहील. रात्री 9 ते सकाळी 8 पर्यंत पुरुष सेवेकरी प्रहरी सेवा करतील. पुढील 9 दिवस मंदिर 24 तास उघडं असेल. सर्व भक्त भाविकांनी आपल्याला जे जे शक्य आहे त्या त्या सेवेमध्ये सहभागी व्हावं. दुपारी 3:30 वाजता महारुद्राभिषेक देखील असेल. संध्याकाळी 6:30 वाजता हरिपाठ या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. सर्वांनी या सेवेचा लाभ घ्यावा आणि स्वामींचे कृपा आशीर्वाद घ्यावे ही सर्वांना विनंती. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्र VITA दिनांक 4 डिसेंबर व 5 डिसेंबर रोजी भव्य या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. तर ह्याचा सर्व भाविभक्तांनी लाभ घ्यावा. तसेच 5 तारखेला रक्तदान आहे, याचाही सर्वांनी लाभ घ्यावा व सहकार्य करावं की येणाऱ्या नवीन पिढीला एक चांगला आदर्श द्यावं. व जो आतापर्यंत तुम्हाला ह्या सर्वांनी सांगितलेलं आहे की दिनांक उद्या 28 तारखेपासून जे भव्य दिव्य सोहळा साजरा होतोय त्यात आपण सहकुटुंब सहपरिवार यात सहभागी व्हावं व आपला हा कार्यक्रम चांगल्या दर्जाचा साजरा करावा. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ केंद्र VITA दिनांक 5 डिसेंबर रोजी सकाळी 10:30 नंतर महाप्रसाद दुपारी 3 वाजेपर्यंत चालू आहे. तरी सर्व सेवेकरांनी, सर्व VITA नगरीच्या भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.